एका छोट्याशा गावात दोन बहिणी होत्या, स्वरा आणि कीर्ती. स्वरा लहानपणापासून अभ्यासात हुशार आणि मेहनती. तिला मोठं व्हायचं होतं, स्वतःचं ऑफिस असावं, आपलं नाव व्हावं असं तिला वाटायचं. कीर्ती मात्र थोडी शांत स्वभावाची. तिला स्वयंपाक करायला आवडायचा, घर सांभाळणं, आईवडिलांची सेवा करणं हेच तिचं जग. वर्ष सरत गेली, स्वरा शहरात गेली, उच्च शिक्षण, मोठ्या कंपनीत नोकरी आणि आता ती एका टीमची हेड आहे. कीर्तीने लग्न केलं आणि ती घरातच राहिली. सकाळी 5 वाजता उठते, सासू सासऱ्यांची काळजी घेणं, मुलांची शाळा, नवऱ्याचा डबा यामुळं संध्याकाळी हसतं खेळतं घर. एके दिवशी स्वरा घरी आली, थकलेली होती. तिचं मन काहीतरी शोधत होतं. इतकं काम करूनही आता कुठेतरी पोकळी वाटते. कीर्तीने तिच्यासाठी चहा केला, गप्पा मारल्या आणि हसत विचारलं, "तुला खरंच वाटतं का की मी काही करत नाही?" स्वरा थांबली. कीर्तीच्या डोळ्यात शांतता होती, पण थकवा नव्हता. तिच्या हसण्यात समाधान होतं, पण गर्व नव्हता. स्वराने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाली, "मी ऑफिस चालवते, पण तू घर चालवतेस. मी टीम सांभाळते, पण तू एकाच वेळी संसार आणि स्वतःचा संयम सांभाळतेस. कीर्ती, तूही यशस्वी आहेस, अगदी माझ्यासारखीच." त्या दिवशी दोघींनी एकमेकींमध्ये यशाची खरी व्याख्या शोधली. खरंच, यश हे हुद्द्यात नाही तर जबाबदारी सांभाळण्यात असतं आणि त्या दोघींनी ते उत्तम प्रकारे पार पाडली आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.